नमस्कार मित्रांनो, आज श्रीगोंदा महसूल यंत्रणेचा एक गफला बाहेर काढतोय आपण. अर्थात तो चर्चेत असणारा कारवाई झालेला गफला आहे. The Conference of Churches of Christ Western India या मूळ जमिनीची मिळकत the Indian Canadian Presbyterian Mission अशी करण्याचे प्रकरण सध्या गाजत आहे. या प्रकरणी काही सामाजिक कार्यकर्ते व जमिनीशी संबंधित लोकांनी आवाज उठवला. तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांनी या प्रकरणी केलेला आदेश प्रशासनाच्या अंगलट आला असून यात मंडलाधिकारी अनिल शंकर कुंदेकर व कामगार तलाठी संदीप भिवा चाकणे यांना निलंबित करण्याचे आदेश झाले आहेत. समजलेल्या माहितीनुसार तहसीलदार डॉक्टर वाघमारे यांच्याबाबतचा प्रस्तावही आयुक्त कार्यालयात गेलेला असल्याने मोठी खळबळ उडाली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, कारण तहसीलदार वाघमारे यांनी आपल्याकडे काही याबाबत खुलासे केले आहे. काय आहे हे प्रकरण एकदा समजून घेऊ. शहरातील 100पेक्षा अधिक जुन्या church the Conference of Churches of Christ Western India यांच्या जमिनीची बेकायदेशीर कागदपत्रांच्या आधारे तहसीलदार यांच्याकडून जमीन मालकी हक्क नाव बदलण्याची परवानगी घेऊन नंतर जमीन विक्री करण्यात आली होती. याबाबत संस्थेचे अध्यक्ष यांनी जमीन विक्रीसाठी मालकी हक्क बदलणारे, जमीन विक्री खरेदी करणारे व मालकी हक्क बदलण्यासाठी तहसीलदार श्रीगोंदा, मंडलाधिकारी, तलाठी यांच्या संगनमताविरोधात अपील केले होते. चर्चची जमीन विक्रीबाबत न्यायालयात दावा करतानाच प्रांताधिकारी यांच्याकडे अपीलही दाखल करण्यात आले होते. यात प्रांताधिकाऱ्यांनी तहसीलदार यांच्या मालकी हक्क बदलण्याच्या आदेशाला स्थगिती दिली. श्रीगोंदा न्यायालयाने देखील पुढे आदेश देईपर्यंत जमीन हस्तांतरित करू नये असे म्हटल्याने हे प्रकरण तेथेच थांबते की काय असे वाटले होते, परंतु यात ट्विस्ट आला आहे. श्रीगोंदा शहराच्या लगत जुने चर्च असून या चर्चची साधारणपणे 30 एकरच्या आसपास जमीन आहे. यात शाळा, प्राथमिक शाळा, कर्मचारी वसाहत, चर्च असताना यातील 28 एकर जमिनीची विक्री चर्चच्या परवानगीशिवाय झाल्याचे कळते. यात इंडियन कॅनेडियन प्रेस ब्रिटेरियन तर्फे मॉडरेटर दीपक गायकवाड, संदीपान किसन तुपारे यांच्यासह तहसीलदार, मंडलाधिकारी, तलाठी यांच्या संगनमताने जमीन मालकी हक्क बदलणे, जमीन विक्री केली असल्याची तक्रार दी ख्राईस्ट चर्चची आहे. या तहसीलदार यांच्याकडे जमीन मालकी हक्क बदलण्यासाठी परवानगी अर्ज दाखल केला होता. नाव बदलणे आदेशानंतर त्याच वेळेस जमिनीची विक्री संदीपान तुपारे यांना झाली. यात तहसीलदार यांच्याकडे नाव बदलणे आदेश तातडीने मंडलाधिकारी यांनी बदल करून मंजूर केला.
त्यामुळे The Conference of Churches of Christ Western India यांचे चेअरमन यांनी हा बेकायदेशीर व्यवहार आणि तहसीलदार यांच्या चुकीच्या आदेशाबाबत हरकत घेत न्यायालयात दावा दाखल केला व प्रांताधिकारी यांच्याकडे अपील दाखल केले. मूळची स्वातंत्र्यपूर्व काळात जमीन Secretary of Australian Churches of Christ Overseas Mission Board Incorporated in India Mission यांची होती. तथापि सदरील सर्व मिळकत तसेच इतरही अनेक मिळकती या भारतातून मायदेशात परत जात असताना मिळकतीची मालकी ही The Conference of Churches of Christ in Western India या संस्थेच्या नावे लावण्यात आली. तेव्हापासून आजपर्यंत या संस्थेचा मालकी हक्क व कब्जा विना हरकत प्रस्थापित झालेला होता व आहे. मात्र यात जमीन मिळकतीच्या अभिलाषापोटी the Indian Canadian press ब्रिटेरियनतर्फे मॉडरेटर दीपक नामदेव गायकवाड यांनी तहसीलदारांकडे अर्ज सादर करून त्या आधारे मालकी हक्क बदल संगनमताने आदेश मिळवून दावा मिळकतीला फेरफार नोंद करून घेऊन सदर पोकळीस्त नोंदीच्या आधारे घाई गडबडीत मिळकतीचे हस्तांतरण बेकायदेशीररित्या खरेदी खताने करून दिले आहे. मित्रांनो, तहसीलदार यांनी मूळ चर्चचे नाव कमी करण्याबाबत कुठलीही वस्तुस्थितीची जाणीव करून घेतली नाही असा आरोप तक्रारदारांचा आहे. अथवा वादींना याबाबत सुनावणी कामी संधीही दिली नाही. त्यामुळेच हे प्रकरण न्यायालयात गेले व अपिलात गेले. The Conference of Churches of Christ Western India यांच्या जमिनीची जी बेकायदेशीर कागदपत्रांच्या आधी तहसीलदार यांच्याकडून जमीन मालकी हक्क व नाव बदलण्याची परवानगी घेऊन नंतर जमिनीची विक्री करण्यात आल्याचा विषय हा पुढे आला. जमीन विक्रीसाठी परवानगी कागदपत्रे बाबतीत संशय असताना तातडीने मालकी हक्क बदलण्याचा आदेश आणि त्याची अंमलबजावणी करून जमीन विक्री झाली. यामुळे या प्रकरणात महसूल अधिकारी व कर्मचारी यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. त्यानंतर आलेले अपील, पोलिसात तक्रार आणि सामाजिक कार्यकर्ते यांचा पाठपुरावा यामुळे हे प्रकरण महसूलच्या अंगलट आले आहे. मुळात हे प्रकरण विधानसभा निवडणुकीच्या घाईगडबडीत करण्यात आले. तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांनी वास्तविक पाहता असे प्रकरण आल्यानंतर वरिष्ठांचा अभिप्राय सल्ला घेणं अत्यंत आवश्यक होतं, परंतु त्यांनी घाई गडबड का केली हे समजण्याच्या पलीकडे आहे. याबाबत अधिक माहिती घेतली असता सामाजिक कार्यकर्ते टिळक भोस व आणि तक्रारदार उजागरे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती. त्यानुसार चौकशी चालू झाली होती. त्याचपूर्वी अपिलात तक्रारदार गेल्याने त्यावरही निर्णय घेण्यात आला होता. त्या तहसीलदारांच्या निर्णयाला स्थगिती आदेश केलेला आहे. परंतु आता हे प्रकरण मंडलाधिकारी कुंदेकर आणि तलाठी चाकणे यांच्यावर शेकले आहे असा आरोप ठेवून आता त्यांना निलंबित करण्यात आले आहे. मुळात विषय असा आहे की गायकवाड यांच्या नावावर जमीन झाल्यानंतर त्याची विक्री करण्यात आली. सब रजिस्टर कार्यालयातून याबाबत जी दक्षता घेणं आवश्यक होतं ती घेतलीच नाही. त्याचं कारण धर्मदायकताची परवानगी लागते का या खरेदी विक्रीला, यात नेमकं काय झालं याची चाचपणी जे कोणी सब रजिस्टर आहेत सचिन खताळ यांनी थोडीशी करणं गरजेचं होतं, पण प्रत्यक्षात ती झाली नसल्याचं प्रत्यक्षदर्शी दिसतंय. आता या प्रकरणी कुंदेकर आणि चाकणे यांच्या निलंबनाची कारवाई झाल्याने हे प्रकरण तहसीलदार डॉक्टर वाघमारे यांच्यापर्यंत जाणार हेही निश्चित मानले जात आहे. तथापि समजलेल्या माहितीनुसार वाघमारे यांच्या निलंबनाचा प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयातून आयुक्त कार्यालयात काही दिवसांपूर्वीच केलेला आहे. त्याच्यावर अद्यापही निर्णय झालेला नाही. याचवेळी आता प्रश्न असा पडतोय की टिळक भोस यांनी हे प्रकरण उचलून धरल्याने या प्रकरणात मोठी चर्चा सुरू झाली आहे. हे प्रकरण मिटवण्यासाठी त्यांच्यावर दबाव येत असल्याचा, पण त्या दबावाला न जुगारता ते लढा देणार असल्याचं त्यांनी सोशल मीडियात जाहीर केलं आहे. त्यामुळे हे प्रकरण कोट्यवधी रुपयांच्या जमिनीचं असताना नेमकं झालं काय, चुकीचा कागद तहसीलदारांनी का केला, हा प्रश्न पुढे येत आहे. याबाबत तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी जे सांगितलं त्यानुसार त्यांनी जे काय निर्णय घेतले ते नियमाच्या आधारे आहेत. त्यांच्यावर कोणाचं या प्रकरणी दडपण नव्हतं अथवा निवडणुकीत थोडीफार घाई होती त्यात त्यांच्याकडनं झालं असेल, परंतु झालेली जरी चूक असली तरी वरिष्ठ कार्यालयातून त्याला स्थगिती आल्याने हे प्रकरण वाढवण्याचा का प्रयत्न होतोय असा त्यांचा प्रतिसवाल आहे. आता या प्रकरणी वरिष्ठ म्हणजे जिल्हाधिकारी आणि आयुक्त हे काय निर्णय घेतात आणि टिळक भोस आणि उजागरे हे प्रकरण नेमकं कुठपर्यंत धसास लावतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. परंतु हे असे प्रकरणं वारंवार का घडतात श्रीगोंदा तहसील कार्यालयात याचा अजूनही उत्तर मिळत नाही. काही वर्षांपूर्वी घोड धरणातील जमिनींबाबत असाच मोठा गोंधळ समोर आला होता. अनेक वर्ष त्याची चौकशी चालली होती. पाण्यात गेलेल्या धरणाच्या पाण्यातील जमिनींची खरेदी विक्रीचे व्यवहार होतात, त्याच्यात डाळिंबाची लागवड होती. हे प्रकरण 4-5 वर्षानंतर ज्यावेळेस कागदावर आले त्यावेळेस त्यातील अनेक तलाठी मयत झालते, अनेक तलाठी सेवानिवृत्त झालते, काही मंडलाधिकारी या जगातून निघून गेलते तर काही निवृत्त झालते. अनेक नायब तहसीलदार बदली होऊन गेलते. त्या प्रकरणाचं पुढं काहीच झालं नाही. कुठंतरी कागदावर रेघोट्या रंगवायच्या आणि चौकशीचा फार्स करायचा ही महसूल यंत्रणेचा कायमचा प्रताप आहे. वरिष्ठ अधिकारी याबाबत फार गांभीर्य नसतात, कारण त्यांचे खालचेही त्यांच्याच खात्यातील असतात. त्यामुळे हे प्रकरणं एकाच खात्यामार्फत चौकशी न करता त्रयस्थ यंत्रणेमार्फत जर चौकशी झाली तर या प्रकरणात निर्णय निवाडा योग्य प्रकारे होतो असं आमचं मत आहे. पाहूया या प्रकरणात पुढचा फॉलोअप काय मिळतोय. तोपर्यंत आपण पाठपुरावा करत राहू. धन्यवाद.